केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या किल्ले रायगड दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी घेतली प्रशासकीय आढावा बैठक. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षकांसह सर्व विभागीय प्रमुख अधिकाऱ्यांची उपस्थिती. शिवपुण्यतिथी निमित्तानं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या किल्ले रायगड दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर बुधवार नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह महाड इथं राज्याचे रोजगार हमी खात्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व प्रमुख विभागांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, महाडचे प्रभारी प्रांताधिकारी राजकुमार सानप, तहसीलदार महेश शितोळे, गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील इत्यादी प्रमुख अधिकाऱ्यांसह केंद्रीय पुरातत्व विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, वन विभाग, महावितरण, पंचायत समिती, पोलीस दल, महसूल विभाग, राज्य परिवहन पशुवैद्यकीय विभाग, आरटीओ, रायगड रोपवे प्रशासन, आरोग्य विभाग, नगर परिषद प्रशासन, पाणीपुरवठा विभाग यासह अन्य शासकीय प्रशासकीय विभागांचे प्रमुख प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. हा कार्यक्रम आपल्या मतदारसंघात व जिल्ह्यात होत असल्यानं तो सुनियोजित व सुव्यवस्थितपणे पार पाडण्याची मोठी जबाबदारी आपल्या सर्वांवर असल्याचं मंत्री गोगावले यांनी उपस्थित अधिकारी वर्गाला सांगितलं आणि प्रत्येक विभागाकडून रायगडच्या पायथ्यापासून ते प्रत्यक्ष गडावर होणाऱ्या संपूर्ण कार्यक्रमाच्या नियोजनाचा आढावा घेतला. यामध्ये वाहनतळ, एस टी गाड्यांचं येण्या जाण्याचं नियोजन, प्रमुख व आवश्यक ठिकाणी वीज पुरवठा, पिण्याच्या पाण्याचं नियोजन, रोपवेच्या वापराच्या वेळा, गडाचा पायथा ते गडावरील कार्यक्रमादरम्यानची आरोग्य सुविधा, तात्पुरती होणारी हेलिपॅड निर्मिती, रस्ते व दळणवळणाचं नियोजन या प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करून यातील त्रुटी व समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश मंत्री गोगावले यांनी सर्व अधिकाऱ्यांना बैठकीदरम्यान दिले.
जवळजवळ शंभर लेबर रोज लावते. तीन चार दिवसापासून ही सगळी साफसफाई पूर्ण झालेली. त्याचं तुळशीवृंदावनचं पण काम होतं, ते आम्ही वेळेवर केलं, म्हणजे हे झालं होतं, ते पण आपण दुरुस्त करून घेतलेलं आहे.
या बैठकीला सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी माध्यमांशी संवाद साधून या बैठकीची सविस्तर माहिती दिली.
त्यानंतर नाणे दरवाजा महाद्वाराची जी पातळी आहे.
बारा तारखेला देशाचे गृहमंत्री येणार आहेत अमितभाई शहा शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याला आणि त्याकरता आजची ही आढावा मीटिंग होती की नेमकी तयारी काय झाली, कारण हा कार्यक्रम आपल्या मतदारसंघामध्ये होतोय, आपली काही जबाबदारी आहे. देशाचे नेते येत आहेत, मुख्यमंत्री येत आहेत, उपमुख्यमंत्री दोन्ही येत आहेत आणि इतर काही मंत्रीगण आणि आम्ही सगळे लोक. तर नेमकी गडावरती कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला काही पूर्वतयारी करावी लागते, कारण ती तयारी करत असताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बऱ्याचशा लोकांना पायी चालत जावं लागणार आहे, काही लोकांना रोपवेने जावं लागेल. परंतु एक तास ते दीड तास अगोदर रोपवे बंद करावा लागतो ते येण्याच्या अगोदर, आणि मग परत रोपवे चालू करावा लागतो. तर अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या शिवभक्तांचं पाण्याची व्यवस्था काय, तिथली वॉशरूमची व्यवस्था काय, काय रात्री जर राहणारे असतील त्यांची व्यवस्था काय, आरोग्याची व्यवस्था काय, लाईट इलेक्ट्रिकलची व्यवस्था काय, पाणी, म्हणजे सगळ्या ज्या मूलभूत सोयी सुविधा लागतात त्यांची व्यवस्था आमची शासन काय नेमकं करतंय, त्यासाठी खरं म्हणजे ही आढावा मीटिंग होती. Collector, S P, C O हे सगळे मंडळी आले होते, अधिकारी, प्रांत ऑफिस, तहसीलदार आणि विविध खात्याचे सर्व अधिकारी आले होते आणि त्याचा आढावा घेतला. एस टीवाल्यांना बोलवलं होतं, कारण लोकांच्या गाड्या जर सगळ्याच वरती गेल्या तर परत ट्रॉफिक जाम होईल, म्हणून कोंझरला आणि पलीकडं पाचाडला तिकडं जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या पलीकडं तिथं गाड्यांची पार्किंग दिलेली आहे. तिथं गाड्यांमधून एस टीमध्ये बसायचं आहे, आपल्या गाड्या तिथं थांबून <clears throat> आणि मग तिथून वाय पॉईंटजवळ म्हणजे एक चित्त दरवाजाकडे गेला आणि एक रोपवेकडे गेला, मग तिथं त्यांना सोडून गाड्या परत पार्किंगला येतील. तर असं नियोजन करण्यासाठी आजची ही मिटिंग.